राज्य शासन असं म्हणतोय, जर आपल्या नवऱ्याने आपल्या नावानं असलेलं घर जे आहे फक्त त्याची संमती आणलं, कुठलंही एक आपण ग्रामसभेमध्ये नाही, ग्रामपंचायत एकाच वेळेला आपण सगळे तुमच्यासाठी आम्ही पण येऊ, तर तुमचं नाव नवऱ्यावर लागेल. त्याला म्हणतात घर दोघाचं अभियान. आपण प्रत्येक गावात महिला म्हणून ग्रामसभेला जायला पाहिजे आणि त्या ग्रामसभेमध्ये तुम्ही हे ठराव करायला पाहिजे की आमच्या नावा आमच्या मिस्टरांच्या नावानं जे काय आहे ते आमचंही नाव लावायला पाहिजे. का हो, तुम्हाला वाटत नाही का आपल्या नाव नवऱ्याबरोबर नाव लावायला पाहिजे? नाव लावता का नाही वडिलांचं नाव काढून? सकुबाई श्रीमंत काय असेल त्या दोन नंबर नाव कोणाचं आहे? कोणाचं आहे? वडिलांचं आहे. किती जणांच्या नावापुढे नवऱ्याचं नाव हात वर करा आहे ना? मग नवरा तुम्हाला तुमच्या घराचं नाव लावायला नको म्हणेल का? बा गप. सक्षमीकरण म्हणजे काय असतं ताईनो, लक्षात ठेवा. तुम्ही गटातलं कर्ज पण घेऊन नवऱ्याच्या हातात देता, मला हेही माहिती आहे. नाव माझं सगळं त्याच्या. किती जण महिला असे आहेत बघा, सरांनी म्हणले आम्ही आता बँक बँकेचे इन्स्पेक्टर पण इकडे बसलेले आहेत. आम्ही पूर्वी पाच लाखापर्यंत द्यायचो, आता दहा लाखाचं, आता वीस लाखापर्यंत कर्ज घेतलंय. पण दादा घरातलं आता आम्ही नवीन ट्रेड विकतोय, गटातलं कर्ज घ्यायचं आणि नवऱ्याच्या हातात द्यायचं. ताईनो असं बिलकुल करू नका. मी याचा असं माझं म्हणणं असं नाहीये, तुम्ही आणि नवऱ्याने मिळून जा, ज्याच्यासाठी तुम्ही पैसे घेताय. हे कर्ज म्हणजे काय माहितीये का? बिया आहे. जर हे दळून खाल्लं तर दरिद्रीचं लक्षण, याला जर पेरता आलं तर तुमच्या एवढं महालक्ष्मी कोण नाही. काय म्हणतो आपण? म्हणून कर्ज म्हणजे कधी दळून खायचं नाही. म्हणून तुम्हाला म्हणलं, मग तुम्हाला कधी कधी विचारतात बघा, आम्हाला आता साधा प्रश्न पडला दादा, आम्हाला त्याच्यासाठी वेगळं जिया काढावं लागलं. महिलांच्या शेतकरी उत्पादक कंपनी करायची वेळ आली. कारण मी पुढे जाऊन ते सांगणार होतो, कुटुंबाचा व्यवसाय भाव आणि कुटुंबाने जे जे काही नवरा बायको म्हणून पिकवतात ते पिकवलेलं व्यवहार त्या कंपनीच्या माध्यमातून जर आपण विकायची वेळ आली, ब्रँड करून, क्लिनिंग ग्रेडिंग करून वगैरे, तर तिथं त्या बाईच्या नावानं ते शेतातलं बिल त्या बाईच्या नावानं लावा आणि त्यांनी ते कुटुंबासाठीच वापरा, ते काही वैयक्तिक वापरावं असा उद्देश नाही. परंतु आम्हाला पहिला प्रश्न आला की शेतकरी उत्पादक कंपनी काढायची असेल त्या बाईच्या नावानं सातबारा पाहिजे. आम्हाला शोधून शोधून काढावं लागलं. मग आता जे कार्यकारणी ज्यांच्या नावानं शेती आहे ती कार्यकारणी म्हणून यायला यायला तयार नाही, आणि ज्यांच्या नावाची नुसताही महिला आहे त्यांच्या नावानं शेती नाही, मग करायचं काय? मग त्यावेळेला आम्हाला असं जे परिपत्रक काढावं लागलं राज्य शासनाला की ज्या बाईच्या कुटुंबातल्या नवरा किंवा सासऱ्याच्या नावाने जर जमीन असेल तर त्याला शेतकरी उत्पादक कंपनीचा सभासद होता येईल. मग कंपनीने ती एक्सेप्ट केला, नाहीतर ते कंपनीमध्ये रजिस्टर पण करतात.
म्हणजे आम्हाला त्याची म्हणजे बघा अडचण कुठे आहे, म्हणजे आम्हाला किती काम करायचं अजून. आपल्याला काय वाटतंय, खूप काम केलं भरपूर. बचत गटाच्या महिलांच्या नावानं कर्ज मिळालं, दोन शेळ्या मिळाल्या, एखाद्या गाई म्हशी घेतल्या, एखादा घरकुल घेतला, आपण ह्याच्यातच खुश आहोत. पण जोपर्यंत तुमची ताकद नवऱ्यासारखं, नवरा बायको दोघं शिक्षित आहेत, त्यांच्या घरात कसं असतंय, दोघांच्या संमतीने निर्णय होतो. तुम्हाला साधं हे तर माहिती आहे का, मी एक छोटासा प्रश्न विचारतो, तुमच्या घरात एका दिवसाचं सांगा, एका महिन्याचं सांगा, एका वर्षाचं सांगा, पैसा किती येतो आणि किती खर्च होतो? उत्पन्न आणि खर्च म्हणतात त्याला. काय म्हणलं मी, काय विचारलं तुम्हाला? रोज तुमच्या घरात किती उत्पन्न येतोय, कोणत्या मार्गातून, मग तो दुधातनं असू दे, किराणा दुकानातनं असू दे, वैयक्तिक असू दे, मजुरीतनं असू दे, आणि खर्च किती होतो माहिती आहे का? माहिती आहे का? हो हो नाही काहीतरी जोरात सांगा. सर आम्हाला विचारू नका असलं काय, आमचं हे सगळं कोणाला माहिती आहे? नवरोबाला माहिती आहे. आम्ही कोण आहे घरची? लक्ष्मी. कोण म्हटले हो? कोण म्हटले घरची कोण आहे तुम्ही? जरा दोन मिनिट घेतो फक्त. तुम्ही कोण म्हणले? घरची लक्ष्मी तुम्ही, दुर्गामा तुम्ही, सप्तशृंगी, अजून काय काय, सरस्वती तुम्ही, सगळे तुम्ही. आम्ही कोण? म्हसोबा. आम्हाला क्षेत्र असा. पुरुष किती चालाक आहे लक्षात ठेवा. सगळं रूप तुम्हाला दिलंय. काय सगळं रूप तुम्हाला. मग जर ज्या लक्ष्मी आपण म्हणतोय त्या लक्ष्मीला घरात किती लक्ष्मी येते हे माहिती व्हायला पाहिजे का नाही? मी साधं काही तुम्हाला असं जाऊन नाही सांगत नवऱ्याला जाऊन उद्या भांडा नाही. हे कशासाठी तुम्हाला मी एक उदाहरण म्हणून देतो. घरात पाच लाख रुपये कमवणारा नवरा असू दे, पाच हजार रुपये कमवणारा असू दे, पाचशे रुपये कमवणारा असू दे, ज्या कुटुंबामध्ये मी फार जबाबदारीनं बोलतो हे लक्षात ठेवा, ज्या कुटुंबामध्ये कुटुंबाचं उत्पन्न आणि खर्च ज्या दोघा नवरा बायकोला करत असतो त्या घरामध्ये आर्थिक चणचण कधीच भासत नाही. तुम्ही म्हणत असाल सर पाचशे रुपये मध्ये काय भागतंय हो, असं म्हणू शकता तुम्ही. मी काय जबाबदारी बोलतो ऐकून घ्या. आपण महिला असो पुरुष असो, पुरुषांनी कधीच कमवलेला पैसा बायकोला पूर्णपणे सांगत नाही. हा मी सोशल मधला आहे, मी एम एस डब्ल्यू आहे, मी याच्यात खूप सोशलचे अभ्यास केलाय, माझा सर्वे केलाय, काम केलं मी याच्यावरती. मी फार जाणीवपूर्वक बोलतो. साधं माझा घरचा आपलाच नवरा आहे, आपल्या शेतातनं पिकवलेलं समजा तुमच्याकडे तूर आलेलं आहे आणि दहा पोती तुरी कुठे घेऊन गेले? मार्केटला. किती जणांनी पावती बघितली?
परत आल्यानंतर बिल साठ हजार रुपये आला असेल तर तुम्हाला सांगणार किती? हा बघा, माझ्यापेक्षा पक्क तुम्हाला माहिती. किती सांगणार? मग ते दहा हजार गेले कुठं? कुठे गेले? आहे की नाही गंमत? बघा, आता आपण हे सगळं सा-, खूप सा-, साध्यानं घेतो, खूप साध्या पद्धतीने घेतो. हे बघा, नवऱ्याने खर्च करू नये का? त्यांनी अवश्य खर्च करावा, पाचशे हजार खर्च करावा, पण ते सांगावं तुम्हाला. सांगण्याची धाडस आमच्यात नाहीये आणि तुम्ही विचारण्याचं धाडस तुमच्यात नाही. काय म्हणलं मी? मात्र आपण काय म्हणतो, संसार कसा चालला पाहिजे? दोन्ही चाक कसं असलं पाहिजे? समान चाललं पाहिजे. खरंच समान आहेत का? आपला कुटुंबाचा चाक कसा आहे माहिती आहे का? सायकल असते माहिती आहे? ते पुढचं सायकलचं चाक ते म्हणजे नवरा आहे आणि मागचं सीट वरती सगळं एवढं मोठी पेंडी भरलेला असतो ना आपण, कशाचं? जनावरचं वैरण, आणि बांधून चालवतो. ते कुणीकडे फिरतंय तिकडे सायकल जाते. ओझं कुठे आहे? ओझं कुठे आहे? तसं आमच्याकडे ड्रेझरी रिडक्शन म्हणतो, म्हणजे महिलांना एकीकडे आपण उद्योजकता बनवतोय, पण मी म्हणतो कधी कधी महिलांची बोजा वाढवतोय. माझा प्रश्न समजतोय का तुम्हाला? कधी कधी महिलांना व्यावसायिक बनवण्याच्या नादामध्ये कुटुंबाचा बोजा पूर्णपणे त्याच्यावर टाकतो आणि आपला घरचा मूळ प्रमुख माणूस मात्र बाहेर फिरतो. म्हणून आम्ही उद्योग व्यवसायामध्ये असं म्हणतोय, नवरा आणि बायको याच्यानंतर ना बचत गटातल्या महिलांना जो कर्ज वैयक्तिक, आता गटाला कर्ज जे चाललंय, मागील दोन वर्षापासून आपण कुटुंबाचं कर्ज वैयक्तिक पातळीवर देण्याचा सुरुवात केलंय. त्याच्यामध्ये नवरा आणि बायकोनी दोघांनी सुरू करत असलेल्या व्यवसायाला आपण प्रमोट करतोय, त्याला सपोर्ट करतोय. लक्षात येतंय तुम्हाला मी काय म्हणतोय? म्हणून राज्य शासनाकडनं.